झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईचात एस एस मोबाईलचे दालन खुले. मंत्री जयकुमार रावलांच्या हस्ते झाला शोरूमचा शुभारंभ. पहिल्याच दिवशी ग्राहकांची उडाली झुंबड. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात एस एस मोबाईलचे भव्य दालन सुरू झाले आहे. एस एस मोबाईल हे देशातील क्रमांक 5 आणि महाराष्ट्रातील नंबर 1 ची कंपनी आहे. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते या भव्य शोरूमचे उद्घाटन झाले. यावेळी बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, हस्ती स्कूलचे चेअरमन कैलास जैन, इन्सा इंटरनॅशनल स्कूलचे chairman Rajesh Munot, rotary English medium स्कूलचे चेअरमन हिमांशू शहा, रामसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रमेशचंद्र अग्रवाल, S S mobile channel partner Rakesh Agarwal, S S mobile कंपनीचे हेड केवल अहिरे, श्रीराज जहांगीर, योगेश बच्छा उपस्थित होते. सर्व कंपन्यांचे मोबाईल्स, ॲसेसरीज उपलब्ध असून कंपनीने ग्राहकांसाठी अनेक लाभदायी योजना जाहीर केल्याने ग्राहकांची चांगलीच झुंबड उडते आहे. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.